नमस्कार, मी सारिका आणि Sarika's Lifestyle सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. चला, आज आपल्याला काही या लाईटचं सुख दिसत नाहीये, गेली लाईट परत. तर आनंदी असाल. आ काल मी छोटीशी आशाला सगळ्यांना गोष्ट सांगितली की हरामचा पैसा खाऊ नये, हरामचं काहीच खाऊ नये. जेवढा जेवढ्या जणांना आवडली त्या सगळ्यांसाठी खूप खूप धन्यवाद. आज सारिका लाईफस्टाईलला मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी की सगळ्यात मोठं दुःख कोणतं असतं आपल्याला, आपल्या स्त्री जातीला, आपली आपण मुलगी म्हणून सगळ्यात मोठं दुःख कुठलं असतं. परवा मी प्रश्न विचारला तुम्हाला की सगळ्यात सगळ्यात जवळचं नातं कोणतं. खूप जणींनी उत्तर दिलं, ऐंशी टक्के महिलांनी हेच उत्तर दिलं की सगळ्यात जवळचं नातं तो म्हणजे आपला नवरा. पण आज आपण बघणार आहोत की कोणतं नातं किंवा सगळ्यात मोठं दुःख स्त्रीच्या जातीला, मुलीच्या जातीला कोणतं असतं हे आज आपण बघणार आहोत. तुमच्या तुमच्या म्हणण्यानुसार काय सगळ्यात मोठं दुःख असतं स्त्रीच्या जातीला? स्त्रीला म्हणा, मुलीला म्हणा, मुलांना म्हणा, कुणालाही जगात सगळ्यात मोठं दुःख कोणतं असतं? तर दोन दुःख फार मोठी असतात. सगळ्यात पहिली गोष्ट मुलीची बघूया आणि नंतर स्त्रीच्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठं दुःख कोणतं असतं हे आपण बघूया. तर माझ्या मते सगळ्यात मोठं दुःख सगळ्यात मोठं दुःख आयुष्यातलं आपल्या हे आहे की आपण आपल्या डोळ्यानं आपले आई वडील म्हातारे होताना बघत असतो. फार जीव कळवळतो आणि फार त्रास होतो की जो बाप आपला वाघासारखा चाल करायचा, जो बाप आपल्यावर ओरडायचा, जो बाप आपल्याला शिकवायचा, तो बा बाप आज म्हातारा व्हायला लागलेला आहे. जी आई आपल्याला ओरडायची, जी आई आपल्याला दणके घालायची, जी आई आपल्याला हवं ते शिकवायची, प्रत्येक गोष्टीत आपल्या पाठीशी उभी राहिलेली असायची, ती आई आज म्हातारी व्हायला लागलेली आहे. किती जणींना असे विचार डोक्यामध्ये येतात, त्यांनी खऱ्या खऱ्या कमेंट करा की हो ताई, आम्हालाही असंच होतं की ज्या आईच्या हाताला धरून आजपर्यंत आपण चाललो, पण आज रस्त्यानं चालताना आपल्याला तिचा हात धरावा लागतो. आज चार पायऱ्या उतरा उतरताना ती तिला आपल्याला धरायचं नाही तर आपल्याला तिला धरावं लागतं. खोकला आला, ठसका लागला तर पाणी देणारे आई किंवा बाबा, त्यांना आज आपल्याला पाणी घेऊन पळत जावं लागतं. जे जे त्यांनी लहानपणी आपल्या केलं ते ते सगळं आज आपल्याला त्यांच्यासाठी करायची वेळ आलेली आहे. का तर त्यांच्या हाडामासाचा गोळा त्यांनी एवढा मोठा केलेला आहे. आईनं एवढे कष्ट काढले नऊ महिने पोटात आणि वरून वडिलांनी एवढे कष्ट केले. वडिलांचं प्रेम कोणाला दिसत नाही, पण सगळ्यात जास्त आपल्यावर प्रेम करत असतात ते आपले वडील असतात.
आई जेव्हा आपल्याला फोन करते किंवा आईशी जेव्हा आपण बोलतो, समाजातलं कुठलंही नातं सांगा, तुमचं आजचं बाबू शोना सोडून द्या, जेवलीस का खाल्लीस का, पण लहानपणापासनं पहिला प्रश्न आपल्याला कोण करतं तर आपली आई किंवा आपले बाबा करतात की बाळा जेवलीस का? का तर सगळ्यात मोठी काळजी असती त्यांना आपलं आरोग्य चांगलं राहावं आणि ते कमवत असतात आपल्यासाठी. म्हणून जगात आईसारखं प्रेम आणि बापासारखं प्रेम हे कुठंच नाही. ज्या बापाच्या हाताला धरून, ज्या बापाच्या सायकलवर पुढं बसून आपण गावभर फिरलो, पण आज त्या बाबांना आपल्या मागं बसून दवाखान्यात न्यावं लागतं, यासारखं दुसरं दुःख नाही. आज ज्या वडिलांनी आपल्याला हात मानेखाली हात धरून मोठं केलं, याप्रमाणे हलवून हलवून रात्रभर झोका देऊन आपल्याला जे काही घडवलं, पण आज त्याच मानेला धरून त्या बापाला पाडून चार लाथा मारायला मागं पुढं बघत नाहीत. ही मुलं आपण जन्माला घातली आहेत, या आईला यासारखं दुसरं कुठलं दुःख नाही. या आईला यासारखं दुसरं कुठलं दुःख नाही. अरे मुलांनो, तुम्हाला आज आम्ही आमचे आई वडील म्हातारे होताना बघतोय, आमचा जीव रोज तिळतिळ त्यांच्यासाठी तुटतोय. एखादा फोन जरी अवेळी आला तर आतमध्ये धगधगतं की अरे दादांचा फोन आला, अरे आईचा फोन आला, या वेळेत आला, काय झालं असेल, काय झालं असेल. प्रत्येक जण, I am sorry, प्रत्येक जण दाखवून देऊ शकत नाही की काय होतंय मला, म्हणजे आपण मुलगी म्हणून दाखवू शकत नाही वडिलांना काय होतंय मला, पण ते सगळं होत असतं. आणि या दुःखासारखं दुसरं दुःख नाही आहे आपल्या नशिबी की आपण आई वडील म्हातारे होताना बघत आहोत. आणि या दुःखासारखं दुःख नाही आहे स्त्रीच्या नशिबी की तू असे संस्कार the less तुझ्या मुलांना की तुझाच मुलगा ज्या बापानं मानेखाली हात घालून त्याला मोठं केलं, दूध पाजलं, खायला घातलं, वेळेला तो उन्हामध्ये तडपडला पण घरात तुम्हाला पोटभर अन्न खायला घातलं, या बापाच्या बापाला मानगोट धरून लाथा घालण्यासारखा मुलगा किंवा मुलगी नालायक जन्माला घालणाऱ्या आईसारखी आई नाही. जगातली बाई सगळं काही करू शकते. दोन आहे बायकांचे प्रकार कायम दोन असतात. बायकांचे प्रकार म्हणायला गेलात तर स्त्री ही नवरात्राची नऊ देवींची रूप आहे. कुठं काली बनायचं, कुठं स्कंदमाता बनायचं, कुठं काय बनायचं हे आपल्या सगळ्यांना माहीत असतं. पण शिक्षण कमी, संस्कार वाईट, त्यामुळं आजकाल अशी मुलं जन्माला येत आहेत. तर कृपा करा त्या आई आई वडिलांनी किंवा स्वतः आईनं आपण कुणाला जन्म दिला आहे, आपण एखाद्या वाघाला जन्म दिलाय का आपण एका अजून कोणाला उंदराला जन्म दिलाय हे बघा.
आपल्या संस्कारामध्ये तेवढं ता तोलमेल ठेवा की आपली मुलगी सासरी गेल्यावर नाक उंच करून राहिली पाहिजे, आपला मुलगा आपलं नाव वरती काढलं पाहिजे, ना की आजूबाजूला गोळा करून त्याच्याबद्दल गप्पा मारल्या गेल्या पाहिजेत. अमक्या तमक्याच्या पोरानं बापाला मारलं, अमक्या तमक्याच्या पोरानं बायकोला मारलं. अरे काय, कुठं चाललाय समाज तुमचा आणि कुठं चाललंय तुमचं वागणं, या गोष्टीकडं लक्ष द्या. तर जगात बाईला सगळ्यात पहिलं, स्त्रीला, मुलगी म्हणा, तुम्ही कुणीही म्हणा, जगात मुलगा असो मुलगी असो, माझ्या मते आपल्याला सगळ्यात मोठं दुःख हे आहे की आपले आई वडील म्हातारे होताना बघणं. मी त्याच ह्याच्यामधनं आत्ता चालली आहे, त्यामुळं मी याच्या खूप जवळ आहे की आज दोन महिन्यापूर्वी आपले वडील एवढे कडक होते, एवढे सगळं काम करत होते, हे करत होते, आणि आज अचानक आपले वडील एवढे बारीक का दिसतात? त्यावेळी डोक्यात येतं त्यांचं वय, त्यावेळी लक्षात येतात काही गोष्टी की आपले वडील म्हातारे होत आहेत, आपली आई म्हातारी होत आहे आणि हाच काळ आहे की आपल्याला त्यांनी आजपर्यंत जे काही केलं त्याची परतफेड करायची. आणि ते संस्कार आहेत, ज्यावेळी आई आपल्याला जीव लावते लहानपणी, त्यावेळी मोठेपणी आई वडिलांना जीव लावणं, आई वडिलांची काळजी घेणं हे आपलं परम कर्तव्य आहे. आता याच्यावर मी तुम्हाला स गोष्ट सांगणार आहे. परवा परवा पण एक गोष्ट सांगितली, आता पण एक गोष्ट सांगणार आहे. का तर उपायांचा मला कंटाळा येतो, कधीतरी थोडंसं समाज कल्याण करावं, प्रत्येक जे आपण बाहेर बघतोय तिथं कुठेतरी वाचा फोडावी असं मला वाटतं, म्हणून मी हे व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी येत असते. तुम्ही जगामध्ये कितीही पैसा कमवा, कितीही मोठं व्हा, पण वडिलांनी लहानपणी दिलेला दहा पैसे गोळ्यांसाठीचे कधीही विसरत नाहीत. आईनं केलेली, आई एक पोळी दे म्हटल्यावर आई गपचूप दोन पोळ्या वाढणारी आई कधी विसरत नाही. का तर ती काम दुसरं कोणी करणारच नाहीये. आपल्या बाळाला जर एक पोळी लागते तर तिथं दोन पोळ्या वाढणं हेच आईचं काम असतं, हीच आईची माया असती. पण आईची माया दिसती, आई कमव, आई खायला घालती करून सगळं, आपल्याला आजारपणात आपली काळजी घेती, पण बापाची माया दिसत नाही. का तर बाप घराच्या बाहेर उन्हातानात कष्ट करत असतो. मग तो ऑफिसमध्ये असो, बाहेर असो, गरीब असो अगर श्रीमंत असो, बाप तो बापच असतो, आई ती आईच असते. हे जोपर्यंत तुम्हाला कळत नाही तोपर्यंत तुमचं आयुष्य सुधारणार नाही, हे लक्षात घ्या. पितृपक्षवडा पित्र चालू आहे, पंधरवडा चालू आहे, म्हणून मी सांगत आहे सगळ्यांना की ज्या कुणी बायका आडव्या लागत आहेत, माझ्या सासू सासऱ्यांचं काही करायचं नाही, थोरल्या घरी केलंय धाकट्या घरी करायचं नाही, तर कृपा करा असं काही करू नका, कारण तुमचीही मुलं तुम्हाला अशीच उपाशी ठेवतील.
परमेश्वरानं हे पंधरा दिवस दिलेच आहेत पितरांसाठी की ते आपल्या दारात बसलेले असतात, त्यांना अन्न पाणी घाला. आपल्या आईवडिलांना, आजी आजोबा जे कुणी आपले पित्र असतील सगळ्यांच्या नावानं तर्पण करा, दानधर्म करा. ते खुश तर आपण खुश करणार, आपण त्यांचे वंशज आहोत. कुठंतरी पंजोबा होते म्हणून आजोबा आले, आणि आजोबा होते म्हणून बाबा आले, आणि बाबा होते म्हणून आपण आलो, आणि आपण होतो म्हणून आपली मुलं मुलं आलो. मग मुलांनाही वळण लागेल नाही तर याच्यामध्ये जर तुम्ही त्यांचे या पंधरा दिवसामध्ये जर तुम्ही त्यांचे आशीर्वाद घेऊ शकला नाहीत तर आयुष्यात कधीच घेऊ शकणार नाही. त्यामुळं एका घरात पिंड पाडून महाळ करा, अगर दोन घरात करा, नाही तर काही ना काही तरी त्यांना द्या. हे आहे सगळ्यात मोठं पुण्य. आणि पहिल्यांदा सांगितलं मी सगळ्यात मोठं दुःख. आता एक गोष्ट सांगते, दहा मिनिटं झाले, चला दोन मिनिटात सांगते <laughs> गोष्ट, की एक वडील आणि एक मुलगा दोघं जण बाहेर फिरायला निघतात. वडील कामावर नाही येतात, होतकरू असतात, कुठंतरी काम करत असतील, गवंडी काम असेल, काय असेल, असे काम करत असतील. श्रीमंत नव्हते वडील, वडिलांपाशी पैसा नव्हता, गरिबी भरपूर होती, तरीही मुलगा मागं लागला, बाबा बाबा चला फिरायला जाऊया. बाबांनी फिरायला नेलं. रस्त्यात जाता जाता कुठंतरी गो लॉलीपॉप दिसतो, कुठं काय दिसतं, कुठं काय दिसतं, मुलगा सगळीकडं मागत निघाला. वडिलांकडे पैसे नव्हते, प्रत्येक वेळी त्याची काहीतरी समजूत काढत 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 वडिलांनी त्याला पुढं नेलं. पुढं नेलं तर तिथं एक जत्रा भरली होती. जत्रा सुरेख होती, मग लाइटिंग झालं होतं, पाळणे बाकी काय जे सगळं असतं ते तिथं होतं. आणि त्या मुलाला काही मोह आवरेना, तो म्हटला बाबा बाबा ही जत्रा बघायला आपण आतमध्ये जायचं. बाबा म्हटले नको, रात्र झाली आहे, आपण परत कधीतरी येऊ. कारण बाबांना माहीत होतं तिथं आतमध्ये जे काही आहे ते त्यानं मागितलं तर ती घेऊन द्यायची हिंमत आपल्यामध्ये नाहीये. त्यामुळं बाप आतून अजून रडत होता की मी माझ्या मुलाला हे देऊ शकत नाही म्हणून. तरी सुद्धा त्याच्या हट्टाखातर जत्रेमध्ये वडील गेले. मुलाला जत्रा बघून जो आनंद झाला की तो म्हणायला लागला, बाबा मला हे खायचंय, बाबा मला ते खायचंय, बाबा मला हा ड्रेस घ्यायचाय, बाबा मला बंदूक पाहिजे, बाबा मला त्या झोक्यात बसायचंय, बाबा मला इथं करायचंय, ते करायचंय. आणि प्रत्येक वेळी बिचारा गरीब बाप सांगत होता, नाही बाळा आपल्याकडं तेवढ्या तिकिटा इतके पैसे नाहीये, त्या पैशात घरात तुझी आई आणि तुझी बहीण आहे, आपण चौघं जण जाऊन खाऊ शकतो, म्हणून एकच काहीतरी घेऊन तू एकटा खाऊ नको, तर या पैशात जे काही चार वस्तू बसतील त्या घेऊन जाऊन आपण घरात परिवारात एकत्र खाऊया, असं ते वडील सांगत असतात. पण मुलाची जात शेवटी तो लहानच असतो, हट्ट हा त्याचा हक्क आहे, त्यामुळे तो हट्ट करत राहतो करत राहतो आणि एका मोठ्या झुल्याकडं बघून बघून म्हणतो, बाबा यात तरी मला कमीत कमी बसवा, मी ढगाला शिवून येतो, मी ढगाला शिवून येतो, यात तरी मला बसवा.
काय करणार होते वडील? आज एकशे चाळीस एकशे पन्नास रुपये त्या तिकीट होतं त्या झोक्यात बसवण्याचं, आणि तेवढ्यात त्यांचा एक वेळचा घरचं भोजन झालं असतं. तर त्याला ते समजावून सांगायच्या ह्याच्यामध्ये अचानक अचानक वडील आणि मुलगा यांचा हात सुटतो, मुलगा जत्रेमध्ये चुकतो आणि वडील एकटे राहतात. सैरा बहिरा होऊन वडील मुलाला सगळीकडे शोधत असतात. इकडं मुलगा हो म्हणून रडत असतो, माझे बाबा कुठं गेले, माझे बाबा कुठं गेले, बाबांना शोधा म्हणून. त्यावेळी पो पोलिसांमधला सांगितलं जातं, हा लहान मूल इथं इथं आहे, त्याच्या वडिलांनी तिथं येऊन त्याला घ्या. पण ते वडील खूप लांब असतात, मूल खूप लांब असतं आणि मूल अफाट रडत असतं. त्यावेळी त्याला एक जण म्हणतो, चल मी तुला या झोक्यात बसवतो, तुझे बाबा येईपर्यंत, बाबांनी आपला मेसेज ऐकला आहे, बाबा तुला न्यायला येतील, चल माझ्याबरोबर तुला या मोठ्या झोक्या झोल्यात बसवतो, तू आभाळाला शिवून ये. मुलगा म्हणतो, नको, मला बाबा पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा मनुष्य तिथं येतो, म्हणतो चल तुला पावभाजी आईस्क्रीम खायला घालतो, तोवर तुझे बाबा येतील, पण रडू नको. त्यावेळी मुलगा म्हणतो, मला पावभाजी आईस्क्रीम नको, मला माझे बाबा पाहिजे. चौथा माणूस येतो, तो त्याला बुड्डी के बाल देतो, त्याला बंदूक देतो, त्याला हे देतो, हे सगळं घेऊया, चल बाळा थोड्या वेळ गप्प बस, तोवर तुझे बाबा येतील. त्यावेळी तो मुलगा म्हणतो, नको, मला बाबा पाहिजे. आणि नंतर त्याचे बाबा त्याला तिथं न्यायला येतात आणि ते दोघं जण एकमेकाचा हात घट्ट धरून बाबा त्याला उचलून घेऊन भरा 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 त्याचे पापे घेतात की कुठं गेलास बाळा, मी तुला हे काही देऊ शकलो नाही म्हणून तू माझ्यावर रागावलास का आणि असा चुकलास का? त्यावेळी मुलगा म्हणतो, नाही बाबा, मी रागवलो नाही, मी चुकलो नाही, मला जगातलं काहीही नकोय, मला फक्त आणि फक्त हवे आहे ते माझे बाबा. हे सगळं दोन मिनिटाचं आहे बाबा, पण तुम्ही माझ्यासाठी खूप मोठे आहात, हे हा मला आज कळलं. नसू दे आपल्याकडे पैसे नाही, मला त्या झुल्यात बसायचं नको, मला पावभाजी खायला नको, मला बाकी काही, मला पाहिजेत माझे बाबा. बाबा काहीतरी घ्या, माझी बहीण, माझी मम्मी आणि तुम्ही आणि मी बसून घरात जाऊन पोटभर खाऊ, तेवढ्याच पैशाचं काहीतरी घ्या आणि या यात्रेतनं बाहेर चला. बघा, ज्यावेळी ते नातं आपल्या हातातनं सुटतं, ज्यावेळी एखादी व्यक्ती आपल्या हातातनं सुटते त्यावेळी त्याची किंमत कळते आणि त्यावेळी ज्याची किंमत कळते तोच माणूस असतो आणि ज्यांना किंमत कळत नाही तो राक्षस असतो. हे लक्षात घ्या की नात्यांची किंमत कळायला सुद्धा माणूस व्हावं लागतं, एका चांगल्या आईच्या पोटी जन्म घ्यावा लागतो, एका चांगल्या आईवडिलांकडनं संस्कार मिळवावे लागतात, तेव्हाच तो माणूस बनतो. नाही तर उगाचच फालतू फालतू कुठं उंदरिणीच्या पोटात जन्म घेतला तर दुसऱ्याचं आयुष्य कुरतडून खाणारा उंदीरच ती आई बनवते.
ती आई उंदीरच बनवते. म्हणून आई आई असते ती वाघीण असते आणि बाप असतो तो वाघ असतो. ज्या घराला आई बाप आहेत त्या घरात सगळ्यात मोठी श्रीमंती आहे, कारण आम्हाला आई बाप आहेत हे म्हणण्याची. त्यामुळं नवीन पिढीनं पहिल्यांदा हे लक्षात घ्या की तुमच्या बापाच्या अंगात जोर नाहीये, धमक नाहीये हे समजू नका. आज तुमच्यासारखा एवढा मोठा सांड जन्माला घालून त्याला मोठं करायला त्या बापाला काय कष्ट पडले असतील ते त्यालाच माहिती आहे, पण तुम्हाला त्याच्या कष्टाचं काही चीज नाहीये, तुम्हाला त्या कष्टाबद्दलची काही वागणूक नाहीये. म्हणून तुम्ही आज त्या ज्या बापानं तुम्हाला चालायला शिकवलं, बोलायला शिकवलं, पळायला शिकवलं, तुमच्यासाठी कष्ट केले, त्या बापाची कॉलर धरून आज तुम्ही त्यांना लाथा मारता. त्या मुलांनी जीव देण्यासारखं त्यांच्याकडं दुसरं काहीही राहिलेलं नाहीये. ते सुद्धा चाळणीत पाणी घ्यावं आणि बुटक्या मारत बसावं त्याच्यात. इतका निर्लज्ज कोण असेल, अशा व्यक्ती ज्या असतील त्यांच्यासाठी बोलत आहे मी, कोणाचं नाव घेत नाहीये. की अशी ज्यांच्या ज- जन्मी आईबापाच्या पोटाला मुलं आली आहेत ना, त्या आईबापांनी मुलं नाही म्हणून स्वतः मस्तपैकी राहावं, पण मुलं आपण जन्मालाच घातली नाही, कुत्र्या मांजरासारखं विसरून जावं की आपल्याला मुलं झाली होती, कारण असली अवलाद असण्यापेक्षा नसलेली बरी, मला मुलं झालीच नाहीत हे म्हटलेलं चांगलं. दुसऱ्या एखाद्याला जीव लावावा आणि त्याला आपलं मूल समजावं, पण अशा नालायक मुलांना आपला मुलगा किंवा आपली मुलगी कधीही म्हणू नाही. म्हणून जागा पालक, जागा मुलांवर संस्कार करताना नवीन पिढी फोन मोबाईल सोडा, त्याच्यापेक्षा काय तुम्हाला देता येईल, दहा मिनिटं आईवडिलांशी गप्पा, मुलांशी गप्पा मारा, मुलांना शिकवा. तुम्ही जे शिकवणार तेच मुलं करणार. तुम्ही त्यांच्या पुढं सदा न कदा जर पैशाचं रडगाणं गायलं तर ते सदा न कदा पैशाचंच रडगाणं गाणार. तुम्ही सदा न कदा त्यांच्या पुढं वडिलांबद्दल वाईट बोललात तर मुलं त्यांच्याबद्दल वाईटच बोलणार, आणि ती आज वाईट बोलणार ती उद्या त्यांची मुलं पण त्यांच्याबद्दल वाईटच बोलणार. लक्षात ठेवा, कलियुग आहे, इथलं इथंच भोगायचं आहे. म्हणून रोज आपल्या हातनं किती कमी पापं होतील याकडं लक्ष द्या, ना की आपल्याकडनं किती पापं जास्त होतील हे लक्ष द्या. मुलांना शिकवा, स्त्रीचा सन्मान करावा, कारण स्त्री हीच शक्ती आहे. मुलांना शिकवा, जे मूल स्वतःच्या आईचा अपमान करतं त्या लोकांना बाहेरच्या बायकांचा मान सन्मान अपमान कसं कळणार आहे. हीच मुलं, या संस्काराची मुलं उद्या जाऊन कोलकात्यासारखं प्रकरण करतात. का तर त्यांना संस्कार नसतात, त्यांना आईची शिकवण नसती की स्त्रीशी कसं वागावं. आपण मुलांना सुद्धा शिकवतो की स्त्रियांशी कसं वागावं. जमाना गेला तो, मुलींना सांगायचं ओढणी झाकून चाल, मुलींना सांगायचं हे झाकून चाल, पण आपल्या घरात जर मुलगा असेल तर त्याला सांगायचं ही रस्त्यानं जाणारी येणारी प्रत्येक मुलगी तुझी बहीण आहे आणि प्रत्येक महिला तुझी आई आहे, याच दृष्टीनं त्यांच्याकडं बघ आणि याच दृष्टीनं त्यांची मदत कर.
तर त्यावेळी ही पिढी घडेल, त्यावेळी तुम्हाला एक चांगली आई म्हणून तुम्हाला सन्मानित केलं जाईल किंवा तुमचा तुम्हाला एक अभिमान वाटेल की माझ्या मुलांना मी चांगले संस्कार दिले आहेत, जे तुम्हाला तुमच्या आईवडिलांकडनं नसले मिळाले तरीसुद्धा तुम्ही कुणाचं तरी ऐकून व्यवस्थित जगलात आणि आपल्या मुलांना संस्कार दिलेत तर तुम्ही एक चांगली माता, तुम्ही एक चांगले पिता नक्कीच बनाल आणि तुमच्यामुळं तुमची मुलंसुद्धा एक चांगली पत्नी, पिता, पती हे सगळेजण बनाल. तर या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत या संपूर्ण याच्यामध्ये. तर चला, बराच सारा मोठा व्हिडिओ झाला, पण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे छान छान कमेंट करून सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.